परतीच्या पावसामुळे पपई पिकाचे मोठे नुकसान, झाडांवर राहिलेले फळ वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. नंदुरबार जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पपई व केळी या फळबागांचे नुकसान झालेलं आहे. जवळपास 2000 हेक्टर क्षेत्रावर या पिकांचे नुकसान झाले असून शासन या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून पंचनामा करीत आहे. मात्र या नुकसानीची भरपाई कधी मिळेल याची वाट न पाहता शेतकरी आपले उरलेले पीक वाचवण्यासाठी धडपड करताना दिसून येत आहे. नंदुरबार तालुक्यातील चोपाळे गावातील शेतकरी जगदीश माळी यांनी आपल्या 4 एकर शेतीमध्ये पपई पीक लावले होते, परंतु परतीच्या पावसामुळे या 4 एकर पपईमधून जवळपास 3 एकरच्या वर पपई पिकाचं नुकसान झाले आहे. वाचलेलं पपई पीक जगवण्यासाठी जगदीश माळी हे शेतकऱ्यांची धडपड करीत अनोखी शक्कल लढवत पीक जगवण्याचा प्रयत्न केला आहे. जगदीश माळी यांनी आपल्या 4 एकर शेतावर पपईची लागवड केली होती, मात्र परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पपई पिकाचं नुकसान झाले आहे. झाडे तुटली असताना सुद्धा काही झाडावर फळ राहिले आहे, त्यामुळे ते फळ वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. पपईच्या झाडांवर औषधाचा वापर करून प्लास्टिक लावले जात आहे आणि नंतर फळाला गोणपाट लावून संरक्षण दिलं जात आहे. त्यामुळे काही प्रमाणावर फळ जगण्याची आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. नुकसान झालेल्या 4 एकर क्षेत्रातील फळ वाचवण्यासाठी शेतकरी जगदीश माळी यांना जवळपास 35,000 रुपये खर्च आला आहे. पीक लागवड करताना आलेला खर्च वेगळा आणि आता फळ वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना खर्च करावा लागत आहे. मात्र पीक वाचणार का नाही याची काही शाश्वती नाही. मात्र पीक हे आपले मुलाप्रमाणे असल्याने त्यांना जीवनदान देण्यासाठी शेतकरी राजा धडपड करताना दिसून येत आहे. सरकारने या शेतकऱ्यांच्या व्यथा समजून तातडीने नुकसानीची भरपाई द्यावी, जेणेकरून शेतकऱ्याला दिलासा मिळेल.
दादा, काय नाव आहे आणि कुठले आहेत आपण?
माझे नाव जगदीश गुलाब महाजन, राहणार चोपाळा, तालुका नंदुरबार, जिल्हा. मी 3 एकरच्या पपई लागवड केलेली आहे. हो, आणि 4-5 दिवसांनी आलेला पाऊस, हो, त्याची माझी मोठी नुकसान झालेली आहे. लगभग 3 एकर क्षेत्रामधून तर 100-200 झाड बसलेले आहेत, बाकी ते सगळं खराब झालेले आहे. हो, आता जो माल बसलेला आहे का नाही, त्याच्यावरती हे असं प्लास्टिक टाकून, हो, आणि गोंट बांधून का नाही, ते जे झालं ते झालं, पण जे बचेल, हां, जे प्रयत्न करतो आहे त्याला पहिले बुरशीनाशकचा स्प्रे केला, नंतर प्लास्टिक लावलं, प्लास्टिक लावून त्याला आता गोंट बांधले, इथे करून ते बुवा आपला माल खराब ना व्हायला पाहिजे. आणि आता खराब कधी असा झाला, हो, ते याला काहीच काही होणार नाही, हा सगळा खराब झाला आहे. उंचा चाटा पडले म्हणजे हा माल खराब होऊन जाईल, पण त्याच्या अपेक्षाने हे जो बचेल तेवढा बचवण्याचे प्रयत्न करतो आहेत.